नमस्कार मित्रांनो, अतिशय उत्कृष्ट अशी एक वेब सिरीज मी पाहिली, स्लो हॉर्सेस. आता ही एक ब्रिटिश वेब सिरीज आहे आणि ॲपल टीव्हीने ती प्रोड्यूस केलेली आहे. अतिशय सुंदर. मला वाटतं बऱ्याच वर्षानंतर मी बिंज वॉच बघतो आपण, कंटिन्युअस जे एपिसोड बघतो आपण. मला वाटतं जेसन बॉर्न नंतर पहिली सिरीज अशी त्याच्यामध्ये बिंज वॉच केलं मी ही सगळी पूर्ण वेब सिरीज. स्लो हॉर्सेस basically ही त्याच्यामध्ये 3 सीझन आहेत. प्रत्येक सीझनमध्ये 6 एपिसोड आहेत, म्हणजे 18 एपिसोड टोटल, म्हणजे 6 एपिसोडचा एक सीझन, अशा 3 स्टोरीज आणि अशा 3 सीझन्स आणि अशा 18 एपिसोड. अतिशय सुंदर direction, action, background, theme, music, production value, production quality अतिशय सुंदर. आणि सगळ्यात महत्त्वाचं याचं जर हे सगळं मी तुम्हाला सांगण्याचं कारण असं की career ड्रायव्हिंगच्या दृष्टीने आपण याच्यापासून काय शिकू शकतो, तर अतिशय उत्कृष्ट अशी वेबसिरीज आहे. त्याचं कारण असं आहे, स्लो हॉर्सेस नावावरून आपल्याला कळतं की हॉर्सेस आहेत ते, त्यांना त्यांची जी क्वालिटी आहे ती पळणं आहे, किंवा जोपर्यंत ते यशस्वीपणे आधी फास्ट जोरात पळू शकतात तोपर्यंत हॉर्सेस कामाचे असतात, आणि ते जेव्हा स्लो होतात तेव्हा ते बिनकामाचे हॉर्सेस असतात. म्हणजे आपल्या करिअरमध्ये, आयुष्यामध्ये, आजूबाजूला, शेजारी MI5 जी ब्रिटिश इंटेलिजन्स एजन्सी आहे त्याच्यामध्ये पण जे एजंट काम करू शकत नाहीत अपेक्षेप्रमाणे, किंवा ज्या एजंटनी काही मिस्टेक केलेल्या आहेत, चुका केलेल्या आहेत, त्या सगळ्यांना स्लो हॉर्सेस म्हटलं जातं किंवा त्या सगळ्यांचं डिमोशन होतं. मी त्याचं बॅकग्राऊंड देतो, पण स्लो हॉर्सेस तुम्हाला रेकमेंड करण्याचं कारण असं की career ड्रायव्हिंगच्या दृष्टीने आयुष्यामध्ये सगळेच टॉपर होऊ शकत नाहीत, सगळेच MI5चे एजंट होत नाहीत. काही लोक काही मिस्टेक करतात, वेळेवर अभ्यास करत नाहीत किंवा वेळेवर योग्य संधीचा फायदा उचलत नाहीत किंवा वेळेवर योग्य निर्णय घेत नाहीत. त्यामुळे ते या मिस्टेकमुळे, या चुकांमुळे ते आयुष्यभर त्याची परतफेड करत राहतात आणि ते स्लो हॉर्सेस होतात थोडक्यात. तर ही अनॉलॉजी वापरून आपण थोडंसं अंडरस्टँड करूया हे काय प्रकरण काय आहे स्लो हॉर्सेस. तर स्लो हॉर्सेस ही बेसिकली MI5 जे आहे ब्रिटिश इंटेलिजन्स एजन्सी त्याच्यावर अवलंबून आहे. त्याचे जे एजंट्स असतात त्यांच्या आयुष्यावर अवलंबून आहे, ते कशा प्रकारे काम करतात, त्यांची कामाची पद्धत, फेल्युअर, सक्सेस, बॅकग्राऊंड वगैरे असं सगळं. आणि त्याच्यामधले जे एजंट आहेत त्यांच्या आयुष्यावर आधारित ही सगळी स्टोरी आहे. तर MI5 basically त्यांचा जो हेड ऑफिस आहे त्याला the park म्हणतात, रिजंट पार्क आहे त्याचं नाव, पण त्याला पार्क म्हणतात जनरली बोलताना. पार्कमध्ये घेऊन गेलो म्हणजे ऑफिसमध्ये गेलो, हेड ऑफिसमध्ये जाऊन आलो. तर याच्यामध्ये जे एजंट्स आहेत त्यांची जे सिलेक्शन आहे ते झाल्यानंतर ते फील्डमध्ये ॲक्च्युअल जेव्हा काम करतात तेव्हा त्यांच्याकडून जर काही मायनर मिस्टेक झाल्या ज्या लिथल नाही आहेत किंवा ज्या अगदी टोकाच्या नाही आहेत, टोकाच्या मिस्टेक केल्या तर त्यांना फायर केलं जातं किंवा टर्मिनेट केलं जातं. पण ज्या मिस्टेक मॅनेजेबल आहेत किंवा त्याचा फार मोठा परिणाम होत नाही अशा जर चुका त्यांनी केल्या तर त्यांचे डिमोशन होतं. त्या लोकांना ॲक्टिव्ह ड्युटीमधून काढून slow house, SLOUGH, slow house नावाचं एक छोटंसं असं ऑफिस आहे ज्याच्यामध्ये अतिशय सामान्य फर्निचर, सामान्य ऑफिस, सामान्य बिल्डिंग, सामान्य सुविधा, हे असं सगळं ते ऑफिस आहे. त्याचा दरवाजा पण लाथ मारायला उघडत नाही असा प्रकार. तर त्या ऑफिसमध्ये या लोकांना डिमोट केलं जातं, तिकडे ट्रान्सफर केलं जातं आणि त्यांना स्लो हाऊसमध्ये काम करतात म्हणून स्लो हॉर्सेस म्हणतात.
आणि ते कामाने पण स्लो हॉर्स, त्यांनी मिस्टेक केल्यामुळे त्यांना स्लो हॉर्सेस म्हणतात. म्हणजे स्लो हाऊस, SLOUGH हाऊसमध्ये ते काम करतात आणि कामाला पण स्लो आहेत म्हणून त्यांना स्लो हॉर्सेस म्हणतात. असा प्रकार आहे तो. ही थीम आहे पूर्ण सिरीजची. आणि हे मग मंडळी तिकडे काम केल्यामुळे, तिकडे चुका केल्यामुळे इकडे एकत्र येतात आणि मग त्यांना स्लो हॉर्सेसमध्ये, स्लो हॉर्सेसचं काम काय आहे तर डॉक्युमेंटेशन करणं, फायली वेगळ्या करून ठेवणं, सेग्रिगेट करणं, व्यवस्थित नॉमिनक्लेचर नावं ठेवणं, म्हणजे जेणेकरून त्या फाईल नंतर स्टोरेज फॅसिलिटीमध्ये ट्रान्सफर केले जातील, असा सगळा प्रकार. किंवा MI5चे ॲक्टिव्ह एजंट करून जे रुटीन काम आहे, ज्यांना ज्यासाठी डोकं लागत नाहीत किंवा जास्त श्रम लागत नाहीत, श्रम लागतात पण डोकं लागत नाही, अशी कामं जी आहेत ती सगळी या स्लो हॉर्सेसना दिली जातात. रुटीन कामं, मुंडेन वर्क म्हणतो आपण ते. तर हे सगळे स्लो हॉर्सेस असे आहेत. हा थीम जी आहे त्यांची अशी आहे की आयुष्यामध्ये टॉपर जे आहेत ते MI5मध्ये काम करतात ॲक्टिव्ह एजंट म्हणून, आणि ज्यांनी चुका केल्या आहेत ते स्लो हॉर्सेस म्हणून आयुष्यभर त्यांना खितपत पडावं लागतं स्लो हाऊसमध्ये. हा त्याचा पूर्ण थीम आहे बेसिकली. आणि सांगण्याचा मुद्दा असा आहे की टॉपर प्रत्येक वेळी चांगल्याच गोष्टी करतात असं पण नाही, आणि स्लो हॉर्सेस प्रत्येक वेळी चुकीच्या गोष्टी करतात असं पण नाही. परंतु परिस्थितीमुळे किंवा एखादी चूक घडते त्यामुळे हे चांगले एजंट पण स्लो हॉर्सेस म्हणतात आणि त्यांच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. ते पण केपेबल असतात हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा या वेबसिरीजचा मूळ मुद्दा आहे. तर हे because of एका चुकीच्या गोष्टीमुळे हे लोक चुकीच्या ठिकाणी, चुकीच्या माणसांबरोबर आणि चुकीच्या बॉसबरोबर एकत्र आलेले आहेत. त्याच्यामध्ये काही चांगले कलिग आहेत, काही वाईट कलिग आहेत, इनसाइड आउटसाइड दोन्ही पण. स्लो हाऊसमध्ये पण चांगले कलिग आहेत, स्लो हाऊसमध्ये पण बॅड कलिग्स आहेत, MI5मध्ये पण चांगले कलिग आहेत, MI5मध्ये पण वाईट कलिग आहेत, असा सगळा प्रकार. आणि या सगळ्यांमध्ये जे कॅरेक्टर आहेत ते ऑफिस पॉलिटिक्स, सॉरी, career ड्रायव्हिंगच्या पर्स्पेक्टिव्हने आपल्याला हे अंडरस्टँड केलं पाहिजे की या गोष्टी या वेबसिरीजमध्ये जरी MI5ची निगेटिव्ह दाखवल्या असल्या तरी हे आपल्या ऑफिसमध्ये पण होतं, आपल्या आजूबाजूला पण असंच होतं, आपल्या समाजामध्ये, आपल्या राजकारणामध्ये, आपल्या पर्सनल लाईफमध्ये पण अशाच गोष्टी होत असतात. तर यांचा जो लीडर आहे तो एक अतिशय आकर्षक कॅरेक्टर आहे बेसिकली. त्याचं नाव दाखवलं जॅक्सन लॅम्ब. गॅरी ओल्डमन जे ॲक्टर आहेत, टिंकर टेलर सोल्जर स्पाय, हा जो पिक्चर आहे त्याच्यामध्ये गॅरी ओल्डमन जे होते त्यांनी इकडे अतिशय उत्कृष्ट काम केलं आहे. आता गॅरी ओल्डमन हे जे कॅरेक्टर आहे त्यांचा स्लो हॉर्सेसचा लीडर, हा करिअरमधला एक चांगला स्पाय आहे, चांगला हेर आहे आणि त्याची ख्याती पण तशीच आहे. परंतु काय होतं, त्यांनी इस्तांबुलमध्ये काम केलं आहे, त्यांनी मॉस्कोसारख्या अतिशय सेन्सिटिव्ह एरियामध्ये काम केलं आहे सक्सेसफुली. परंतु आता इथं काय होतं, ह्या जॅक्सन लॅम्बचा जो मित्र आहे टीचर, तो MI5चा फर्स्ट डेस्क म्हणजे हेड आहे, मुख्य अधिकारी आहे. आणि हा अनफॉर्च्युनेटली जॅक्सन लॅम्बला असं कळतं, या स्लो हॉर्सेसच्या लीडरला असं कळतं की आपला मित्र टीचर जो आहे, जो MI5 सारख्या सेन्सिटिव्ह ऑर्गनायझेशनचा हेड आहे, तोच फुटलेला आहे, तोच गद्दार आहे, तोच आपली माहिती आपल्या रशियन लोकांना किंवा आपल्या शत्रूंना देतोय. हे जेव्हा कळतं तेव्हा जॅक्सन लॅम्ब हा बाथटबमध्ये टीचर स्नान करत असताना त्याला बंदुकीची गोळी मग तोंडामधून मारून सुसाईड असं भासवतो आणि मारून टाकतो. हे सगळं करत असताना जॅक्सन लॅम्बला हे कळतं की आता हे बास झालं, मला हे नाही करायचं, कारण मित्राला जर आपल्याला असं करावं लागत असेल आणि मित्र जर असा हेर आपला फितूर होत असेल तर मग हे सगळं करण्यामागे उद्देश काय राहतो आयुष्याचा, असं त्याला थोडं जाणवतं आणि तो म्हणतो की मला हे नाही करायचं, मला ॲक्टिव्ह एजंट म्हणून काम नाही करायचं, त्याचबरोबर मला एक सामान्य नागरिक म्हणून पण जगायचं नाही, कारण ते पण त्याच्याशी पण मॅच होत नाही माझं कॅरेक्टर. मग तो रिक्वेस्ट करतो की मला स्लो हाऊसमध्ये पाठवा आणि मी तिकडे एक लीडर म्हणून काम करतो आणि स्लो हॉर्सेस माझ्या हाताखाली काम करतील. आता हे सगळं होत असताना त्याचा आयुष्यापासून थोडासा तो तटस्थ पण झालाय आणि इंटरेस्ट पण त्याचा कमी झालाय, रस पण कमी झालाय. त्यामुळे त्याचा जे उद्देश आहे स्लो हाऊसला सिलेक्ट करण्याचं, स्लो हॉर्सेसचं बॉस बनण्याचं, एकतर तिकडे काम काही नसतं, कोणाला त्रास पण होणार नाही, आपल्याला पण त्रास होणार नाही, म्हणजे त्याच्या भाषेमध्ये nothing matters and nobody gets injured असं ती प्लेस आहे, म्हणून तिकडे तो जातो. त्याचबरोबर त्याचे उद्देश असा पण असतो की जो बाकीचा कालावधी राहिला आपला ॲक्टिव्ह आयुष्यामधला किंवा ॲक्टिव्ह करिअरमधला, तो तिकडे टाइमपास करायचा, असा तो उद्देश आहे. I will wait for the time to run out असं म्हणतो तो. म्हणजे त्याचा जो अवेलेबल career किंवा अवेलेबल आयुष्य आहे ते थोडंसं रनआउट व्हायचं, तिकडे बेसिकली पाट्या टाकण्याचा प्रकार त्याला करायचा आहे, म्हणून तो स्लो हाऊसमध्ये येतो. आणि त्याचबरोबर त्यामुळे ह्या सगळ्या नीरस झाल्यामुळे आयुष्यामध्ये तो स्वतःच्या तब्येतीची काळजी घेत नाही, ड्रिंकिंग करतो, स्मोकिंग करतो, खाण्याच्या पद्धती चुकीच्या असतात, मग त्याचे बॉडी फिजिकल जे डिओडरंट वापरत नाही, महिन्यातून दोनदा ब्रश करतो, असे केस विंचरलेले नसतात, सोफ्यावरच झोपतो, ऑफिसमध्येच राहतो, असे जे प्रकार आहेत. बेसिकली आयुष्यापासून उबलेला माणूस दाखवलाय तो, परंतु त्याचं बॅकग्राऊंड हे अतिशय सुंदर असं स्पाय असल्यामुळे ते तो विसरू पण शकत नाही. त्यामुळे ते जे एक ॲक्टिव्ह स्पायचं जे कॅरेक्टर आहे ते उफाळून येतं कधी कधी आणि ते आपल्याला दिसतं. आता दुसरी गोष्ट, याचा जो कॉन्ट्रास्ट आहे, जेम्स बॉन्ड जो दाखवला आपण, ज्याला आपल्याला माहिती आहे अतिशय पॉलिश्ड, गुळगुळीत, चिकना, ऑर्गनाइज्ड, मेटिक्युलस, इंटेलिजंट असा स्पाय, स्टायलिश असा स्पाय आपल्या मनामध्ये एक आपली इमेज निर्माण झालेली आहे. पण हे पण आपण जे स्लो हॉर्सेस बघतो हे पण स्पायच आहेत, पण ते असे गुळगुळीत नाही आहेत, असे स्मार्ट दाखवले नाही आहेत, असे इंटेलिजंट दाखवले नाही आहेत, ते गुफी आहेत, ते मिस्टेक करतात, ते थोडे वेंधळे आहेत, ते थोडे गोंधळलेले आहेत, पण ते कामं करतात. हा जो कॉन्ट्रास्ट आहे ना एका टॉपरमधला जेम्स बॉन्ड आणि एका लुझरमधला म्हणजे स्लो हॉर्सेस, हा अतिशय महत्त्वाचा आहे. कारण आयुष्यामध्ये सगळेच जेम्स बॉन्ड होऊ शकत नाहीत, आयुष्यामध्ये सगळेच टॉपर्स होऊ शकत नाहीत. आयुष्यामधले मेजॉरिटी 99% लोक ही लुझर किंवा या स्लो हॉर्सेस कॅटेगरीमध्ये असतात आणि ते पण केपेबल असतात, ते पण चांगलं काम करू शकतात. हा या वेबसिरीजचा अतिशय महत्त्वाचा मूळ गाभा आहे. तर हा लीडर जो आहे जॅक्सन लॅम्ब, तो तिकडे थोडासा नीरस झाल्यामुळे, आयुष्याचा विरस झाल्यामुळे तो इकडे येतो आणि नंतर मग फिजिकली तो ॲक्टिव्ह स्वतःला लक्ष देत नाही, he just waiting for to die, career wise and health wise दोन्ही पण. तर हे सगळं करत असताना मग तो त्याचे जे बेसिक कॅरेक्टर आहेत दोन, त्याच्या ज्या मित्रांना किंवा कलिग्सला कोणी त्रास दिला तर तो सोडत नाही, किंवा त्याच्या मित्रांना किंवा जोज, तो जे कलिग्स आहेत सिनियर ज्युनियर्स, त्यांना जोज म्हणतो तो इंडस्ट्रीमधले, त्यांना जर कोणी त्रास दिला किंवा कोणी मारून टाकलं तर तो सोडत नाही आणि त्याला हरायला अजिबात आवडत नाही. आता त्याची जी स्पर्धा चालली आहे ती आउटसाइड वर्ल्ड जे शत्रू आहेत त्यांच्याबरोबर चालली आहे आणि जे MI5 मध्ये इंटरनल कॉम्पिटिशन आहे त्यांच्याशी पण झालेली आहे. म्हणजे डायना टॅव्हर्नर जे दाखवली आहे सेकंड डेस म्हणजे दुसरी MI5 मधली दुसऱ्या लेवलची जी अधिकारी आहे त्यांची याची सारखी चकमक चालू असते. ही लेडी डाय जी आहे ती रुथलेस दाखवलेली आहे आणि तिला स्लो हॉर्सेसचा वापर आपले जे बॉस्ट ऑपरेशन्स आहेत किंवा जे अपयशी झालेले कार्यक्रम प्रोजेक्ट्स आहेत त्याला कव्हर करण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये वाया जाऊ शकतील, खर्च पडू शकतील असे रिसोर्सेस म्हणून ते स्लो हॉर्सेसचा वापर करते. हा एक त्यांच्यामधला कॉन्फ्लिक्ट आहे आणि हे जॅक्सन लॅम्ब जो स्लो हॉर्सेसचा लीडर आहे त्याला नेहमी कळतं आणि तो नेहमी त्याच्यावर मात करण्याचा प्रयत्न करतो. सो बेसिकली जॅक्सन लॅम्बला हारायला आवडत नाही आणि जर कोणी त्याच्या जोला, ज्याच्या ज्युनियर्सला त्रास दिला तर ते पण तो मान्य करत नाही आणि he comes back आणि त्याचा तो रिव्हेंज घेतो, सूड उगवतो. असं सगळं हे प्रकरण आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा जॅक्सन लॅम्ब जो आहे तो अतिशय असा बॉस दाखवला आहे जो कोणालाही नको असतो. तुम्हाला तोंडावर अपमान करेल, तुमच्याबद्दल कधीही आदर दाखवणार नाही, तुम्ही जे काही कराल ते सगळं चुकीचं आहे असंच म्हणेल, परंतु हे तोंडावर परंतु त्याला हे माहिती आहे की आपले जे टीम मेंबर्स आहेत त्याला सपोर्ट कसं करायचं, रोटेट कसं करायचं, त्यांना त्यांचे एखाद्या प्रोजेक्टला गेले तर त्यांची बॅकग्राऊंड किंवा त्यांना हेल्प कसं करायचे आउटसाईड, ते जर एखाद्या गंभीर परिस्थितीमध्ये अडकले तर त्यांना बाहेर कसं काढायचं, त्याचबरोबर त्यांना जर मृत्यूच्या दाढेत पाठवत असतील तर असं तर MI5 कडून ही गॅरंटी कशी घ्यायची की ते फायरप्रूफ असतील, जर काही चुकीचं झालं तर त्याबद्दल त्याची दोष यांच्या माथी येणार नाही. हे सगळे जे जबाबदारी आहे किंवा ही सगळी जी काळजी आहे तो हा जॅक्सन लॅम्ब घेतो. एक कॅरेक्टर ज्या एक अतिशय असा थोडा मठ्ठ दाखवला आहे, थोडासा अशी बेशिस्त म्हणता येईल किंवा शारीरिकदृष्ट्या पण अतिशय वेंधळा असा प्रकार, त्याच्या ड्रेसिंग सेन्स पण काही खूप का चांगला नाही आहे आणि तसाच तो सगळीकडे फिरत असतो. हेच प्रकार जे आहेत ते दाखवायचा मुद्दा हा आहे की सगळे जेम्स बॉन्ड नसतात, परंतु जेम्स बॉन्ड सारखंच किंवा त्याच्यापेक्षा चांगलं काम पण जॅक्सन लॅम्ब सारखे माणसं करत असतात जे स्लो हॉर्सेस आहेत. आणि त्यानंतर मग तो अशा 2-3 वेळा त्याचे हे जे लिडरशिपच्या क्वालिटीज आहेत, हा त्यांच्यामध्ये एक मीन नावाचा एजंट आहे, तो अनफॉर्च्युनेटली मारला जातो आणि त्या मीन मारला जातो ऑन ड्युटी आणि त्या मीनसाठी या बाकीच्या एजंट्सला माहीत नसताना तो MI5च्या जे सेकंड डेस्क आहे, जे अधिकारी आहेत त्यांच्याशी भांडतो की त्याला स्टेट फ्युनरल मिळालं पाहिजे, शासकीय त्याचे जी देहावसान झालेलं आहे त्याच्याबद्दल त्याला शासकीय मानमुजरा किंवा त्याचे जे अंत्यविधी आहे तो शासकीय इतमामात झाला पाहिजे, यासाठी तो फाईट करतो. मिळत नाही ही गोष्ट वेगळी आहे, पण तो फाईट करतो ही महत्वाची गोष्ट आहे. जरी तोंडावर तो अपमान करत असेल त्या मीनचा, तरी पण त्याला हे माहिती आहे की त्या एजंटचा मृत्यू आपल्या कामासाठी आणि आपल्या लिडरशिपसाठी झालेला आहे, त्यामुळे त्याची पूर्ण जबाबदारी आपली आहे. त्यानंतर दुसऱ्या एका प्रसंगामध्ये तो असं म्हणतो की they are useless but they are my useless, ते निरर्थक आहेत किंवा ते बुद्धू आहेत ते पण माझे बुद्धू आहेत, माझी टीम आहे ती. हा जो त्यांना सपोर्ट करण्याचा, टीमला सपोर्ट करण्याचा जो प्रकार आहे तो त्याच्या लिडरशिपमध्ये दाखवलेला आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट ऑफिस पॉलिटिक्स, ज्याच्यापासून कोणीही कधीही वाचलेलं नाही, कोणी वाचू पण शकत नाही. तर हे जे एजंट स्लो हॉर्सेस आहेत जे जॅक्सनला आमच्या हाताखाली काम करतात, 5 6 7 8 लोक आहेत, त्याच्यामध्ये रिव्हर कार्टराईट नावाचा एक मेन कॅरेक्टर आहे.
आता हा रिव्हर कार्टराईट जो आहे तो एक चांगला एजंट आहे. त्याचे जे आजोबा आहेत ते कार्टराईट, सिनियर कार्टराईट, हे अतिशय महत्वाचे, अतिशय नावाजलेले स्पाय किंवा हेर आहेत MI5 मधले आणि त्यांचा अजूनही इन्फ्लुएन्स आहे फ्रॉम आउटसाईड. पण आणि प्रॉब्लेम असा आहे की आजोबांच्या नावामुळे आपलं पण नावाला आणि लौकिकाला साजेसं काम करावं याचा प्रेशर या रिव्हरवर आहे. आणि त्याचं नाव पण रिव्हर असल्यामुळे त्याच्या पण जोक होतात की जेम्स बॉन्ड कुठे, रिव्हर कुठे, असा प्रकार. तर कॉन्ट्रास्ट असा आहे की जेम्स बॉन्ड हा गुळगुळीत, स्टायलिश आणि river Cartwright equally capable agent, पण तो वेंधळा सामान्य माणूस, हा जो सामान्य हावभाव असलेला कॅरेक्टर असलेला हा मूळ गाभा आहे या स्लो हॉर्सेसचा. तर ह्या रिव्हर कार्टराईट काय होतं, ऑफिस पॉलिटिक्स म्हणजे काय? आता रिव्हर कार्टराईट चांगला एजंट आहे आणि त्याच्या आजोबांचा पण वट आहे MI5 मध्ये. त्यामुळे MI5 मधल्या काही लोकांना आणि त्याच्याकडे काही अशा गोष्टी आहेत ज्याच्यामुळे MI5 मधले जे सिनियर लोक आहेत त्यांना त्रास होऊ शकतो. या सगळ्या गोष्टींमुळे त्याला ऑफिस पॉलिटिक्सच्या अंतर्गत प्लॅन करून त्याला चूक करण्यास भाग पाडलं जातं आणि मग चूक केल्यानंतर त्याला स्लो हॉर्सेसमध्ये त्याला डिमोट केलं जातं. तर ही चूक काय असते, एक ट्रेनिंग एक्सरसाइज आहे. एअरपोर्टवर एका अतिरेक्याला पकडायचं आणि त्याला त्याचा बंदोबस्त करायचा आहे, हा ट्रेनिंग एक्सरसाइज आहे. पण ट्रेनिंग एक्सरसाइज करत असताना त्याला जी माहिती दिली जाते, अतिरेक्याचं वर्णन केलं जातं, ते चुकीचं असतं की ब्लू शर्ट आणि रेड टाय आणि ब्लू शर्ट व्हाईट टाय आणि व्हाईट शर्ट ब्लू टाय याच्यामध्ये त्यांनी गल्लत केलेलं असतं सांगताना. रिव्हर कार्टराईटला डिस्क्रिप्शन सांगतानाच गल्लत केलेलं असतं सांगणाऱ्याने. स्पायडर नावाचा एक ग्रस्त जो असतो MI5 मध्ये, याचा मित्रच असतो तो, पण त्याला तो काढत असतो बाहेर याला रिव्हरला. त्यामुळे तो सांगता त्याचं वर्णन करताना चुकीची माहिती देतो, त्यामुळे रिव्हर चुकीच्या माणसाला पकडतो आणि जो खरा अतिरेकी आहे तो निघून जातो वगैरे अशा गोष्टी. सांगण्याचा मुद्दा असा आहे की या चुकीची माहिती दिल्यामुळे तो ट्रेनिंग फेल होतो. ट्रेनिंग फेल झाल्यामुळे त्याला स्लो हॉर्स म्हणून डिमोट केलं जातं. आता हे करण्यामागचं कारण असं असतं की एका आधीच्या प्रोजेक्टमध्ये तो जेव्हा लेडी डाय किंवा ट्रॅव्हर्नरला सेकंड डेस्क जी आहे, सेकंड इन कमांड जी आहे, तिला फॉलो ट्रेल करत असताना ती लेडी डाय एका चुकीच्या मीटिंगमध्ये त्याचे जात असताना, म्हणजे बेसिकली लेडी डाय जी आहे ते एका मुस्लिम मुलाला किडनॅप करायचा प्लॅन करते. आता बेसिकली MI5चं काम जे आहे ते सामान्य लोकांचं प्रोटेक्शन करणं, त्यांना त्रास होऊ न देणं हा आहे. परंतु ती स्वतःच्या काही वैयक्तिक हेवेदावा किंवा उद्दिष्ट साध्य करण्यासाठी एका मुस्लिम मुलाला किडनॅप करून हे दाखवायचा प्रयत्न करते की त्या मुस्लिम मुलाला किडनॅपर्स आहेत त्यांच्यापासून आम्हीच वाचवलं आणि किडनॅपर्स पण त्यांचेच असतात ॲक्च्युली बॅकएंडमध्ये. त्यामुळे त्यांना हे दाखवायचं असतं की मुस्लिम एक मुलगा किडनॅप झाला आणि त्यांना आम्ही किती हिरोईक, किती एका हिरोसारखं वाचवलं वगैरे आणि स्वतःची मान उंच करून घ्यायची असा प्रकार. हे सगळं प्लॅनिंग करत असताना फोटो काढतो रिव्हर, त्यांचे फोटो काढतो आणि अनफॉर्च्युनेटली ब्लॅक नावाचा एजंट तिला मदत करत असतो त्या लेडी डायला. तर हे चुकीच्या प्रकारचे फोटो त्यांनी काढलेले असल्यामुळे आणि लेडी डायला हे कळतं की याच्याकडे असे फोटो आहेत, मग हे फोटो बाहेर येऊ नये म्हणून ती आधीच त्याला डिमोट करते आणि डिमोट करण्यासाठी या ट्रेनिंग एक्सरसाइजचा वापर केला जातो, ज्याच्यामध्ये तो वर्णनच चुकीचं मिळाले, अतिरेकाचं वर्णनच चुकीचं मिळाल्यामुळे तो त्याला पकडू शकत नाही.
असा प्रकार सगळा. तर हे सगळं जो आहे आणि हे सगळं तो स्लो हॉर्स झाल्यानंतर पण सिडनी बेकर नावाची एक एजंट असते MI5मध्ये, तिला पण स्लो हाऊसमध्ये ट्रान्सफर केलं जातं. डिमोट नाही, ट्रान्सफर केलं जातं याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी, ह्या अजूनही काही काड्या करत नाही ना, किंवा हे जे फोटो आहेत ऑब्जेक्शनेबल फोटो आहेत ते बाहेर तर येणार नाहीत ना, असा सगळा प्रकार. हा ऑफिस पॉलिटिक्सचा प्रकार आहे. दुसरा ऑफिस पॉलिटिक्सचा प्रकार असं म्हणता येईल की रॉडी नावाचा एक जो कम्प्युटर गीक दाखवला आहे, जो सगळं हॅक करतो वगैरे, त्यांना लॉजिस्टिकल सपोर्ट देतो, गाडी कुठे आली, कोणाच्या कम्प्युटरमध्ये पासवर्ड काय आहे वगैरे वगैरे, हॅक्टिव्हिस्ट बेसिकली. त्याला पण तो नॅचरली टॅलेंटेड आहे, तो इंटेलिजंट आहे, जिनियस आहे, पण MI5च्या the park, the head ऑफिसमधल्या काही लोकांना तो तिकडे नको असल्यामुळे त्याचं पण डिमोशन केलं जातं आणि त्याला स्लो हाऊसमध्ये पाठवलं जातं, एक स्लो हॉर्स बनतो तो. त्यानंतर या नावाची लुझिया गाय नावाची एक लेडी आहे, तिने पण एक ट्रेलिंग ऑपरेशन फेल झाल्यामुळे तिला पण स्लो हॉर्स केलेला आहे. मिन नावाचा एक, जो मिन नंतर मारला जातो, हा मिन नावाचा एक एजंट आहे, तो एक सिक्रेट फाईल ट्रेनवर विसरतो वेंधळेपणामुळे आणि ती फाईल पब्लिकच्या हाती लागते, ती परत मिळते पण पब्लिकला सापडते, ते या चुकीमुळे त्याला स्लो हॉर्स केलं जातं. त्यानंतर स्ट्रुअन लॉय नावाचा एक एजंट आहे जो ऑफिशियल ईमेल ID वरून काही ऑब्जेक्शनेबल, काही आक्षेपार्ह मेल पाठवतो, त्याच्यामुळे ही मिस्टेक झाल्यामुळे त्याला स्लो हॉर्स केलं जातं. त्यानंतर शर्ली नावाची एक लेडी आहे, तिला अँगर इश्यूज, रागावरती कंट्रोल करू शकत नाही म्हणून तिला पाठवलं जातं. त्यानंतर मार्कस नावाचा एक एजंट आहे, तो गॅम्बलिंग, जुगार खेळण्यामध्ये त्याला तो सवय असते, त्यामुळे त्याला इकडे पाठवलं जातं. त्यानंतर कॅथरीन स्टँडिश नावाची एक असिस्टंट आहे, जी टीचर जो MI5चा एजंट हेड होता टीचर, ज्याला जॅक्सन लॅम्बने मारलं होतं, त्याची ती असिस्टंट होती आणि तिच्या मृत्यूनंतर ती अल्कोहोलिक होते. ती रिकव्हरिंग अल्कोहोलिक, अल्कोहोलिक म्हणजे दारू पिण्यावर मात करण्यासाठी ती काम करत असताना इकडे येते, तिला डिमोट करून स्लो हॉर्समध्ये पाठवलं जातं आणि ती सध्या जॅक्सन लॅम्बची असिस्टंट आहे. तर हे सगळे प्रकार जे आहेत ते लोकांनी चुकी, मायनर किंवा मेजर मिस्टेक केल्यामुळे ते टॉपर नाही आहेत. वेळेवर अभ्यास न केल्यामुळे, वेळेवर चर्चा संधीचा फायदा न उठवल्यामुळे, वेळेवर जी कामं करायला पाहिजे न केल्यामुळे त्यांना आयुष्यातून उठवलेलं आहे किंवा करिअरमधून उठवलेलं आहे किंवा MI5च्या द पार्कमधून उठवलेलं आहे आणि स्लो हाऊसमध्ये बसवलेलं आहे. They are slow horses. ते स्लो, ते आता तेवढ्या स्पीडने, तेवढ्या जलदपणे एक जो घोडा ज्या गतीने पळायला पाहिजे त्या गतीने ते पळू शकत नाहीत, म्हणून ते स्लो हॉर्सेस आहेत. आणि हे सगळे एकत्र आल्यामुळे ते जे बेसिकली बॉस्ट ऑपरेशन्स आहेत, MI5चे जे टॉपर एजंट्स आहेत, जे ॲक्टिव्ह आहेत, त्यांचे ज्या चुकलेल्या प्रोजेक्ट आहेत, त्यांच्या ज्या चुकलेल्या मोहिमा आहेत, त्यांनी ज्या चुका केलेल्या आहेत त्याच्यावर आवरण करण्यासाठी, त्या कव्हर करण्यासाठी म्हणून स्लो हॉर्सेसचा वापर केला जातो. आणि या वेबसिरीजमध्ये असं दाखवलं की त्यांनी जे MI5च्या ॲक्टिव्ह एजंट्सनी ज्या चुका केलेल्या आहेत त्याच्यापेक्षा चांगलं, त्याच्यावर कव्हर तर घालतातच हे स्लो हॉर्सेस, पण त्याच्यापेक्षा चांगलं काम करतात. फॉर एक्झाम्पल, त्याला मुस्लिम मुलाला जे किडनॅप केलं असतं त्याला तो प्रोजेक्ट फेल झाल्यानंतर किंवा तो हे जे अतिरेकी आहेत किंवा जे किडनॅपर्स आहेत ते हाताबाहेर गेल्यानंतर सुद्धा स्लो हॉर्सेसच शेवटी त्याला वाचवतात, ते कशा प्रकारे वाचवतात वगैरे अशा गोष्टी. हा, तर हे या गोष्टी सांगायचा मुद्दा असा आहे स्लो हॉर्सेसचा की हॉर्सेस जरी स्लो असले तरी पण ते केपेबल आहेत, ते कॉम्पिटंट आहेत, ते काम करू शकतात आणि ते सक्सेसफुल होऊ शकतात आणि ते स्वतःला हिरो म्हणून प्रूव्ह करू शकतात. फक्त वेळ, संधी आणि योग्य लोक बरोबर असतील तर हे सगळं शक्य आहे. त्यामुळे स्लो हाऊस जो ही वेबसिरीज जी आहे ती मस्ट मस्ट वॉच आहे. तुम्ही अवश्य पहा, कुठे मिळेल तिथे पहा आणि सगळे एपिसोड पहा. बिंज वॉच करायचं की नाही हा तुमचा प्रश्न आहे, परंतु करमणुकी व्यतिरिक्त ऑफिस career ड्रायव्हिंगच्या दृष्टीनं ही एक वर्कप्लेस कॉमेडी पण बघता येते किंवा स्पाय थ्रिलर पण बघता येतो. यांनी कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. ॲक्टिंग चांगली आहे, प्रोडक्शन डिझाईन चांगलं आहे, डिरेक्शन चांगलं आहे, म्युझिक चांगलं आहे, बॅकग्राऊंड चांगलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं थीम चांगली आहे, ज्याच्यापासून आपण भरपूर गोष्टी शिकू शकतो. प्रत्येक मिस्टेक केलेली, प्रत्येक चूक केलेली व्यक्ती आयुष्यामध्ये पुढे पण चूकच करेल असं पण गरज नाही. त्याचबरोबर प्रत्येक स्कॉलर किंवा टॉपर जो आहे तो आयुष्यामध्ये परत कधी चूक करणारच नाही असं पण होत नाही. त्यामुळे या दोन्ही गोष्टीचा बॅलन्स अतिशय महत्त्वाचा आहे आणि जॅक्सन लॅम्ब जो आपला हिरो आहे तो ते बॅलन्स अगदी योग्यपणे करताना दिसतो. म्हणून हे स्लो हॉर्सेस ही जी सिरीज आहे ती करमणूक म्हणून, career काउन्सिलिंग म्हणून, career गायडन्स म्हणून बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हा जर अँगल आपण लक्षात घेतला की एक लीडर कसा असतो, तो वेंधळेपणा का करतो, तो आयुष्यापासून उबलेला का असतो, किंवा ह्या ज्या बाकीचे एक एजंट्स आहेत, अतिशय चांगला रिव्हर्ससारखा चांगला एजंट जो फील्डमध्ये पण चांगलं काम करू शकतो, त्याला मिस्टेक करायला भाग पडलं जातं आणि त्यानंतर तो मल्टिपल मिस्टेक करत जातो. किंवा असे पण एजंट जे त्या वेंधळेपणावर मात न केल्यामुळे त्यांना जीवाला पण मुकावं लागतं, त्याचं career वाया जातं वगैरे अशा गोष्टी, त्यांचे सोशल लाईफ, पर्सनल लाईफ या सगळ्याची वाट लागते, अशा सगळ्या गोष्टी. मग या छोट्या मिस्टेकपासून जर एखादा स्लो हॉर्स ठरत असेल तर त्याला दुसरा सेकंड, थर्ड, फोर्थ चान्स मिळाला पाहिजे, ही पहिली गोष्ट. त्याचबरोबर स्लो हॉर्सेस जे आहेत, ज्यांनी मिस्टेक केलेले आहेत आणि जे आयुष्याच्या स्लो ट्रॅकवर आहेत, स्लो हॉर्सेस, हॉर्सेस असून पण स्लो आहेत, त्यांनी पण pull the socks and smell the coffee असं करून आयुष्यावर मात, या ज्या संकट आहे त्याच्यावर, अडथळ्यांवर नक्की मात केली पाहिजे. हा संदेश देणारा स्लो हॉर्सेस आहे आणि म्हणून तो आपण बघायचा. धन्यवाद.